पाचपावली उड्डाणपुलाचे काम रखडल्यामुळे पावसाळ्यात अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी सुमारे पाच ते सहा फूट खोल असून या खड्ड्यामध्ये पाणी साचलेले आहे. या पाण्यात जर कोणी पडला तर अपघात होण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाला नागरिकांनी विनंती केली आहे की या पुलाचे काम युद्धस्तरावर करून त्वरित पूर्ण करावे अशा प्रकारची मागणी नागरिकांनी केलेली आहे. हे बघा, पंचवीस दिवसात पूर्ण काम व्हायचे असताना आज तीन महिन्याचा कालावधी लोटत असताना सुद्धा या पुलाचे काम अजून अर्धेही पूर्ण झालेले नाही. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आजूबाजूला मोठे दुकाने असून हा वर्दळीचा रोड आहे. याच रोडवरून इंदोरा ते मेडिकल आणि मेयो येथील हॉस्पिटलमध्ये रुग्णालय मोठ्या प्रमाणात जातात, परंतु अजूनही प्रशासनाने हा रोड दुरुस्त न केल्यामुळे व यावरील उड्डाणपूल त्वरित बांधकामाची तसदी न घेतल्यामुळे रुग्ण, नागरिक, विद्यार्थ्यांना आणि वयोवृद्धांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. अशा प्रकारे हे काम फारसं गतिशील झालेलं नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे ह्या खड्ड्यामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे. यामध्ये जर एखाद्याचा जीव गेला तर याला जबाबदार कोण असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. आजूबाजूला दुकानं आहेत मोठ्या प्रमाणात आणि हा वर्दळीचा रस्ता आहे. या ठिकाणाहून रुग्णसुद्धा मोठ्या प्रमाणात दवाखान्यात जातात. अशा प्रकारे हे अर्धवट काम असून ते कधी पूर्ण होणार याबाबत नागरिकांमध्ये शंका उपस्थित केली जात आहे. पंचवीस दिवसाचे काम नव्वद दिवसावर येऊन ठेपले, परंतु प्रशासनाला अजूनही जाग येत नाही.
हे या ठिकाणाहून जो आपल्याला हे जे शेड दिसत आहे त्या ठिकाणी पाचपावली पोलीस स्टेशन आहे आणि त्याच्यासमोर केवळ तीन पिल्लर उभे झालेले दिसत आहेत. उर्वरित पिल्लरचे काम कधी सुरू होणार आणि कधी हे पाडकाम पूर्ण होणार याबाबत अजूनही नागरिकांना शंका आहे. हा कमाल चौक आहे आणि हा चौक अत्यंत वर्दळीचं ठिकाण आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहेत. या ठिकाणी सोन्याचे दुकाने, कटलरी, जनरल, किराणा, कपडा, दवाखाने, औषधोपचार, औषधे आदी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे दूरदूरून या भागात नागरिक, ग्राहक या ठिकाणी येत असतात. त्याशिवाय रुग्णसुद्धा विविध उपचारावर, रोगावर उपचार करण्यासाठी या ठिकाणी येतात. असा हा वर्दळीचं ठिकाण असून प्रशासनाने पाहिजे त्या प्रमाणात दखल न घेतल्यामुळे या उड्डाणपुलाचे काम रखडल्याचे दिसून येत आहे. VRUTTNAMA NEWS TWENTY FOUR सातत्याने ह्या पुलाचा पाठपुरावा करताना दिसत आहेत. तथापि प्रशासन मात्र हलगर्जीपणा दाखवून वेळ काढूपणा धोरण राबवित आहेत, अशा प्रकारचा आरोप इथली जनता करत आहेत. हे बघा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजारपेठ, दुकाने, वेगवेगळी दुकाने, मल्टीस्टोरी बिल्डिंग्स सर्व आहे, परंतु याचे काम काही अजून सुरू झालेले नाही. हे बघा बोर्ड, उड्डाणपूल तोडण्याचे काम सुरू आहे, कृपया पर्यायी मार्गाचा उपयोग करा. मागील तीन महिन्यापासून हा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे, परंतु स्वतः मात्र एन सी सी ही कंपनी अत्यंत कासव गतीने हे काम करीत आहेत, त्यामुळे त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. VRUTTNAMA news twenty four करिता मी जयंत साठे. तीन महिन्यापासून हे काम थंड बस्त्यात पडल्यामुळे इथल्या रहिवाशांना मोठ्या प्रमाणात समस्यांचा सामना करावा लागत आहे. आपल्यासोबत येथील रहिवासी गुड्डू रणधीर आहेत, त्यांना याबाबत काय म्हणायचं आहे हे आपण पाहूया. तर मला सांगा की हे तीन महिन्यापासून काम सुरू आहे, पंचवीस दिवसात हे तोडकाम करायचं होतं, अजूनही झालं नाही. तर आपल्या ह्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागत आहे?
समस्यांचा सामना की आता एवढे गड्डे खोदून ठेवलेले आहे, तेवढं पाणी भरलेलं आहे आणि कोणता लहान मूल वगैरे पडला तर याचे जिम्मेदार कोण राहणार, है ना?
म्हणजे लहान मुलांची भीती आहे का या ठिकाणी?
लहान मुलांची भीती आहे. लहान मुलं इथं खेळतात, क्रिकेट वगैरे येते, त्यांना समजत नाही काही, इथं येऊन पाण्यामध्ये वगैरे पडले वगैरे तर याची जिम्मेदार है ना कोण राहणार?
अच्छा, आजूबाजूला लोक आहेत इथे, त्यांचं लक्ष राह
नाही, ते घरात राहतात आणि लेकरं बाहेर खेळत राहतात. अशा मोसममध्ये कसं आई बाबा घरामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्हाला अशी भीती वाटते का याच्यात काही घातपात होण्याची शक्यता, अपघात होण्याची शक्यता?
हो, कारण की पाच सहा फूट खोल आहे आणि पाणी पण भरपूर इथं साचून ठेवलेलं आहे. पहा बघा किती पाणी साचलेलं आहे याच्यामध्ये. म्हणून लवकरात लवकर हे कार्य झालं पाहिजे.
हम्म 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 हम्म. तर हा पूल आपल्याला कुठपर्यंत हवा होता? आता हा पूल जवळपास कमाल चौकामध्येच आपल्याला थांबवणार आहे. हा पूल तर अगोदर आपल्याला त्या कमाल चौकाच्या समोर जो कामठी रोड आहे तिथपर्यंत होता. तर आपल्याला याबद्दल काय म्हणायचं आहे?
पहिले इंदिरा चौकीपर्यंत लिहिलेला होता याचा हे, पण आता कमाल चौकापासूनच हे इथूनच स्टार्टिंग करणार आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे तीन महिने झाले या पुलाच्या कामाला, परंतु अजूनही काम पूर्ववत आलेलं नाही आहे, काम संपुष्टात येणार नाही आहे. पावसाळ्यामुळे यांना अनेक अडचणींचा सामनासुद्धा करावा लागतो, लोकांना जसा करावा लागतो त्याचप्रमाणे संबंधित कंपनीला सुद्धा करावा लागतो की काय, अशा प्रकारचे प्रश्नचिन्ह या कामाच्या बाबत निर्माण झालेले आहेत. धन्यवाद.